प्रचंड अशा पद्धतीचा लोकभावना संपूर्ण देशवासियांच्या एका मुख्या कशा पद्धतीनं संपूर्ण राष्ट्राला एकत्र आहे संपूर्ण राज्याला एकत्र केलंय याचं एक, के एक, के या एक मूर्तिमंत उदाहरण ह्या आमच्या असणाऱ्या महादेवीच्या निमित्तानं तयार आहे त्या लोकभावनेचा आदर राखत वंतारा प्रशासन सुद्धा इथंपर्यंत या ठिकाणी आलं कोल्हापूरला आलं सन्मान्य मठाचे नांदी मठाचे मठाधीश महाराजांच्या बरोबर त्यांनी समन्वयानं त्या ठिकाणी चर्चा केली आणि दोघांच्या वतीनं पॉझिटिव्ह पावलं टाकण्याच्या दृष्टिकोनातनं सुरुवात झालेली निश्चितच ही न्यायालयीन बाब असल्यामुळे पेटाच्या तक्रारीवरनं हा हत्ती सुप्रीम कोर्टानं वंताराकडे सुपूर्द करण्यात आला म्हणजेच काय वंतारानं त्याची मागणी केली नव्हती पण पेटानं सुचवलं की हा हत्ती आपण वंताराकडे सपूर्द करा त्यामुळं आत्ता या परिस्थितीमध्ये आहेत यामध्ये हायपावर कमिटी एक असते की जी कमिटी कमिटीसमोर हा सगळा निर्णय होऊन सुप्रीम कोर्टामध्ये किंवा हायकोर्टामध्ये त्याची सु सुनावणी होत असती आणि ह्या सगळ्या प्रोसिडिंग्स किंवा ज्या रुलिंग्ज आहेत ते आता सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन सुप्रीम कोर्टानं तशा पद्धतीचा निर्णय दिला आहे दोन आता मार्ग आहेत एक तर रिव्ह्यू पिटिशन दाखल करणे आणि रिव्ह्यू पिटिशनमध्ये दोन्ही बाजू परत एकदा त्याच्यावर रिव्हिजन करणे आत्ता जर बघितलं तर सुप्रीम कोर्टामध्ये पेटा अधिक मठ एवढ्याच पार्टी आहेत त्यामध्ये वनतारा ही पार्टीच नाही आहे आणि जर वंतरांना आत्ताच या ठिकाणी त्याच्या बाबतीतली काही भूमिका घ्यायची झाली तर तो कंटेम्प्ट ऑफ कोर्ट व्हायला नको याचीही खबरदारी त्या ठिकाणी घ्यावी लागेल त्यामुळं महाराजांशी त्यांचा सगळा डायलॉग त्या बाबतीतला त्या ठिकाणी झालेला आहे आम्ही लोकप्रतिनिधी सगळ्या कुठल्याही पक्षाचे असू सगळ्यांनी एकजीव होऊन याच्या पाठीमागं हा हत्ती आमच्या गावी परत यायला पाहिजे हीच आमची या ठिकाणी भाग नाही आणि त्यामुळे वंतारा प्रशासन नुसतं पॉझिटिव्ह आहे म्हणून चालणार नाही तर त्यांनी प्रत्यक्षात तशी पद्धतीची कृती केली पाहिजे तशा पद्धतीचे एफर्ट्स त्या ठिकाणी दिसले पाहिजेत आणि पहिलं पाऊल त्यांनी कालचं एक प्रेस रिलीज त्याच्या बाबतीतली दिली मला निश्चित खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये राज्याचे मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्याचबरोबर केंद्र शासनामध्ये असणारे सर्व प्रतिनिधी मंडळ या विषयाला अतिशय पॉझिटिव्हली घेतील आणि एका या ठिकाणी मुख्या जनावरांची ज्या पद्धतीने या ठिकाणी सर्व लोकभावना त्याच्या पाठीशी जोडलेली आहे त्या महादेवीला परत आणण्याचा हा जो या ठिकाणी लढा उभा राहिला आहे त्याला या ठिकाणी यश येईल आणि भात्ती परत एकदा नांदणी गावामध्ये परत येईल असा मला या ठिकाणी विश्वास आहे की एकजुटीचा एकंदरीत महादेवी महादेवीचा लढा आहे आणि परवा जर आपण पाहिला असेल तर महाराजांच्या समोर सर्व पक्षी नेते एकत्रपणे त्याने या ठिकाणी कटिबद्ध या कामासाठी राहिलेल्या आता कुणी पत्र तयार करतं पत्र गोळा करतं कुणी पदयात्रा काढतं कुणी संसदीय लोकशाहीमध्ये आम्ही संसदेमध्ये मांडतो आम्ही वंतराशी चर्चा करून थेट वंतराला इथंपर्यंत आणायचा प्रयत्न प्रत्येकजण आपापल्या परीनं काही ना काहीतरी प्रयत्न करतो आणि प्रत्येकाचा वाटा त्यामध्ये योगदान या ठिकाणी असलंच पाहिजे यामध्ये आम्ही कुणीही राजकारण पाहत नाही हत्ती घरी येणं परत येणं नांदणी गावी परत येणं याच्यासाठीचा हा लढा आहे त्याच्यामुळे मार्ग वेगवेगळे असतील पण आमचं उद्दिष्ट एक आहे निश्चितच आमच्या सगळ्यांच्या समन्वयानं उद्याच्या काळामध्ये ज्यावेळी वंतारा अधिक पेटा आणि महाराज यांच्यामध्ये या ठिकाणी या काय डायलॉग होतो का आणि सुप्रीम कोर्टाच्या डिरेक्शन्समध्ये एखादी कोर्ट ऑर्डर असेल तर त्या कोर्टाच्या ऑर्डरमध्ये चौकटीमध्ये राहूनच आपल्याला काम करावं लागतं त्यामुळे त्या चौकटीला न बाद करता मार्ग मध्यमार्ग कसा काढायचा याच्या बाबतीत प्रशासनाबरोबर त्यांची चर्चा त्या ठिकाणी सुरू आहे निश्चितच दोन्ही बाजूचे वकील रिव्ह्यू साठी असेल किंवा मग हाय पॉवर कमिटी समोर या ठिकाणी मागणी करण्यासाठी असेल आता एक पर्याय कालच्या बोलण्यात समोर आलाय की पॉवर कमिटीनं परत तो हत्ती परत देण्यासाठी शिफारस करावी एकदा हायकोर्टात सुप्रीम कोर्टात निर्णय झाल्यानंतर त्याच्यावर कशा पद्धतीनं काम करता येईल ही पाहणं गरजेचं आहे त्यामुळं आता ह्या सगळ्या शक्यता तपासण्याचं काम दोन्ही बाजूच्या वकील मंडळींच्याकडनं त्या ठिकाणी सुरू आहे महाराजांची असणारी मठाची जी या ठिकाणी वकिलांची टीम आहे आणि त्याचबरोबर पेटाची जी टीम आहे यांचं या ठिकाणी जे पूर्वी कॉन्व्हर्सेशन झालं आहे आणि आता कॉमन अजेंडा कसा या ठिकाणी करायचा याच्या बाबतीत आउटसाईड द कोर्ट सेटलमेंट आत्ता करण्याची परिस्थिती कधी असती की ज्यावेळी केस चालू असते आता ह्या केसची ऑर्डर झालेली आहे त्यामुळे आता रिव्ह्यूमध्ये काय मदत होते है का आणि रिव्यूमधनं काय या ठिकाणी पहिल्यांदा मार्ग निघतो का हा पहिला प्रयत्न आणि दुसरा प्रयत्न जर समजा रिव्ह्यूमध्ये त्या ठिकाणी काय प्रॉब्लेम आला तर त्याच्यानंतरची जी पुढची लढाई आहे ती त्यामध्ये या ठिकाणी हाय पॉवर कमिटीकडे ते अधिकार येतील त्यावेळी वनताराच्याकडे असणारा हा ती हाय पॉवर कमिटीकडे त्यांनी जर सांगितलं की आम्ही अशाच पद्धतीचं एनक्लोजर जे या ठिकाणी हत्तीसाठी तिथं त्याला आरोग्याच्या सुविधा असतील ते नांदणी गाव उभ्या करू देत आमची त्याला हरकत नाही ज्या पद्धतीनं तिथं तुम्ही सुविधा देणार आहे त्या हत्तीला तिथंच पण आमच्या गावामध्ये तुमच्या यंत्रणेमार्फत जर केलं आजूबाजूचे सुद्धा जरी हत्ती आमच्या मठाचे जे आहेत ते सगळे एकत्रपणे त्याचं एनक्लोजर केलं आणि मग सांगो सांगोपन झालं तर निश्चितपणे आमच्या डोळ्यासमोर आमच्या गावामध्ये या ठिकाणी आमचा हत्ती राहील आणि त्याचबरोबर वंताराला सुद्धा कुठली अडचण आहे असं मध्यमार्ग काही काढता येतोय का याच्याही बाबतीत त्या ठिकाणी चर्चा सुरू आहे उद्देश एकच आहे त्या मुख्या जनावरांची तब्येत व्यवस्थित राहिली पाहिजे त्याचे हाल होता कामा नाही याची काळजी सगळ्यांनीच या ठिकाणी घेणं गरजेचं आहे त्याचबरोबर लोकभावनेला कुठं ठेस लागता कामा नाही जे धार्मिक अधिष्ठानं आहेत ज्या पद्धतीनं आहे परंपरेनं आपल्याकडे ही सगळी व्यवस्था आहे त्या व्यवस्थेला सुद्धा कुठं खिंडार पडता कामा नाही याचा समन्वय आणि बॅलन्स राखतच आपल्याला हा मार्ग काढावा लागेल म्हणून आजची जी परिस्थिती आहे ही समंजस्यानं समन्वयानं आणि अतिशय शांततेनं या ठिकाणी आपल्याला करावं लागेल कारण सुप्रीम कोर्टाचा आदेशाला शासनसुद्धा अतिशय वेगळ्या पद्धतीनं त्याला पॉझिटिव्हलीच हाताळायला लागेल आणि त्यामधनं मार्ग काढत त्या ठिकाणी पुढे जावं लागेल सर्किट बेंच कोल्हापूरला मंजूर झालेला आहे अशा पद्धतीने की कोल्हापूर जिल्ह्याचं मनापासून अभिनंदन करेन की इतक्या वर्षाचा चाळीस वर्षाच्या चा लढाईला या ठिकाणी यश आलेला आहे आणि खरं या ठिकाणी खर ह्या सगळ्या लोकांच्या भावनेला सर्वोच्च न्यायालयानं मान दिला आज गवई साहेब तिथं आहेत शाहू महाराजांच्या काळामध्ये असणारा हा कोल्हापूर जिल्हा जो शैक्षणिक दृष्ट्या पुढाकार घेतलेला होता न्यायनिवाडा करण्यासाठी सुद्धा शाहू महाराजांचं नाव या ठिकाणी घेतलं जातं आज मला आपल्याला सांगायला मला मनापासून आनंद होतो की शिवाजी युनिव्हर्सिटी नंतर जर सर्वात मोठं पाऊल जर या ठिकाणी जिल्ह्यासाठी काही पडलं असेल तर ते खऱ्या अर्थानं आजचं हे सर्किट बेंच आहे ज्याच्यामुळं पाच सहा जिल्ह्यांचं सेंटर आपला कोल्हापूर जिल्हा न्याय निवाड्याच्या बाबतीत त्या ठिकाणी होणार आहे आणि म्हणूनच उद्याच्या काळामध्ये याचं इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुद्धा रूपांतर होणार कारण पक्षकार वेगवेगळ्या ठिकाणून येणार जजेसच्या असणाऱ्या वाहतुकीच्या अडचणी कुठं त्या ठिकाणी होऊ नये कमिशनरेट या ठिकाणी होणार त्याच्याबरोबर इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज होण्यासाठी म्हणून एक व्याप्ती कोल्हापूर जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासाला सुद्धा या निमित्त या ठिकाणी मिळत असते आज कोल्हापूर जिल्ह्याच्या या निमित्तानं दर्जा वाढ झालेला आहे नुसतीच महानगरपालिका नाही तर इथे सर्किट बेंच आहे इथे शिवाजी युनिवर्सिटी आहे आणि यामध्ये खऱ्या अर्थानं कोल्हापूर जिल्हा आता सेंटर ऑफ ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस अशा पद्धतीनं त्याचा या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्याचा एक वेगळा रुपडं येतं आहे आणि आम्हा सर्वांच्यासाठी हा खऱ्या अर्थानं एक अभिमानाचा आणि कौतुकाचा क्षण आहे माझे नेते सन्मान्य एकनाथजी शिंदेसाहेब हे सुद्धा ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यांनी सुप्रीम कोर्टाच्या सर्वोच्च पदाशी त्या ठिकाणी डायलॉग केला होता त्यांच्याशी बोलणंही झालं होतं आज देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांचाही डायलॉग या बाबतीतला या ठिकाणी झाला अजितदादांचा झाला आणि या सगळ्यांच्या समन्वयानं आज शासन अधिक या ठिकाणी खरंतर हे गवई साहेबांचं मनापासून अभिनंदन की त्यांनी सर्वोच्च न्यायालयाच्या सर्वोच्च न्यायाधीशांनी ज्या पद्धतीनं ना, कोल्हापूरला न्याय देण्याचं काम केलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांचे आभारी या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त करतो एकीकडं एक विकास काम कोल्हापुरात होत असताना अनेक प्रकल्पावरून कोल्हापूरमध्ये दोन प्रवाहाची लोक भूमिका मांडताना दिसतात प्रत्येक कामाला विकासात घोडा अशीच समीकरण राज्य पातळीवर कोल्हापूरच्या बाबतीत होते नेमकं एकूणच काय एक चित्र आहे कारण एका प्रकल्प जरी आला तर त्याला विरोध करायचा आणि एक वातावरण जे आहे ते दूषित करायचं हीच भूमी प्रतिमा कुठंतरी कोल्हापूरकरची होते उदाहरणार्थ शक्तीपीठ म्हणा आपण कुठल्याही मताला दोन मतं असणं शक्य आहे म्हणजे एखादं मत एखाद्याला पाहिजे असतं एखाद्याला नको असतं पण आपल्याला सर्वांगीण विकासाचं धोरण आखणं अत्यंत गरजेचं असतं पॉझिटिव्ह माइंडसेटनं कोल्हापूर जिल्हा हे एक युनिट म्हणून प्रत्येक ह्याच्या गरजा लक्षात घेऊन त्या त्यावेळी त्या ठिकाणी त्याचे त्या रिप्रिकेशन असले पाहिजेत सामान्य माणसाला जे अभिप्रेत आहे उद्या त्याच्या भविष्यासाठी ते गरजेचं आहे आजची गरज आणि पुढची गरज ह्या दोन्हीचा समन्वय त्या ठिकाणी लागणं गरजेचं आहे फ्लोटिंग पॉप्युलेशन असणारी वाढणारी लोकसंख्या असेल विस्तृत होणारा जिल्हा असेल आपल्या जिल्ह्यामध्ये सर्व बाजूचं इन्फ्रास्ट्रक्चर ज्यावेळी सबळ होईल त्यावेळी त्याला बाहेरनं सुद्धा मदत होण्यामध्ये या ठिकाणी हे होत असते इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट व्हायची असेल तर त्याला मदत होत असते आणि इन्फ्रास्ट्रक्चर कनेक्टिव्हिटी ह्या सगळ्या गोष्टी त्याला एकमेकात इंटरलिंक्ड आहेत त्यामुळं शाहू महाराजांनी जे शंभर वर्षापूर्वी करून ठेवलं त्याची फळं आजही कोल्हापूर जिल्हा या ठिकाणी अनुभवतो आहे कारण त्यांनी अहेड ऑफ टाईम्स काम करून ठेवलं आजही त्यांचं नाव प्रत्येकाच्या जिबेवर एवढ्यासाठीच आहे की दूरदृष्टी असणारा लोकराजा की ज्यांनी सोशल इंजिनिअरिंग पासून ते खऱ्या अर्थानं इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज पर्यंत या सगळ्या पॅरामिटर्सवर आपलं राज्य सर्वात पुढच्या टप्प्यावर कसं राहील याच्यासाठी त्यांनी प्रयत्न केले आमच्या सर्वांची ही सांगिक जबाबदारी आहे की पुढच्या शंभर वर्षामध्ये कोल्हापूर जिल्हा हा पॉयनियर कसा राहील याच्यासाठी जे शाहू महाराजांनी आम्हाला आदर्श घालून दिलाय त्याची वाटचाल कुठं खंडित होता नये कोल्हापूर जिल्हा हा दरडोहीत हो उत्पन्नामध्ये एक काळ देशामध्ये दोन नंबरचा जिल्हा म्हणून या ठिकाणी पंजाबच्या चंदीगडनंतर त्या ठिकाणी आवाजला जायचा आज आपण कुठंतरी मागं पडलेल्याची जी भावना लोकभावना मध्ये या ठिकाणी तयार होते त्याला आता ॲक्सिलरेट करण्याची गरज आहे आणि खंडपीठासारख्या निर्णयामुळं खऱ्या अर्थानं त्याच्यामध्ये या ठिकाणी निश्चितपणे पॉझिटिव्ह भावना तयार होते शक्तीपीठ महामार्गाबद्दल देखील वाढता विरोध आपली भूमिका नेमकी काय मी दोन मी आता सांगितलं त्या पद्धतीनं दोन मतप्रवाह त्याच्या बाबतीतले आहेत निश्चितच एक बाजू यस म्हणते एक बाजू नो म्हणते मी आता त्याचा अन या ठिकाणी अंदाज घेतल्यानंतर निश्चितच त्याच्यावर वाच्यता येणाऱ्या काळामध्ये त्या ठिकाणी करेन दोन्ही बाजूनं काही प्रोज अँड कॉन्स आहेत काही प्लस म्हणणारी लोक आहेत काही मायनस लोकं म्हणणारे आहेत पण त्याच्यामधला जे असणारा दुवा काढता येईल मध्य दुवा ज्या पद्धतीनं काढता येईल तसा मध्यमार्ग काढण्याचा प्रयत्न माझा त्या ठिकाणी राहील की जेणेकरून विकास कुठं थांबू नये आणि त्याचबरोबर लोकभावनेला सुद्धा शेतकऱ्यांची जी अडचण या ठिकाणी होणार आहे तर त्यातनं कसा समन्वयानं मार्ग काढता येईल याच्यावर आम्ही या ठिकाणी काम करतोय कुठला मार्ग अवलंबायचा हे त्या परिस्थितीमध्ये आम्ही सर्वच लोकप्रतिनिधी एकत्रपणे समन्वयानं आणि राज्य शासन या बाबतीत सकारात्मक आहे त्याच्यामधनं या ठिकाणी मार्ग निघेल कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला गती देण्यासाठी म्हणून जे जे करायला लागेल कुठल्याही क्षेत्रामध्ये ते करण्यासाठी म्हणून आम्ही सर्वजण कटिबद्ध आहोत महामार्गापासूनच त्यामुळे स्थानिक <med> स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत आणि त्याचबरोबर निर्णय देखील झालेला आहे हद्दवर करण्यासाठी आठ गावी समाविष्ट करण्यासाठी प्रस्ताव देण्याचं सांगितलं आहे कसं याच कारवाई चालू कारवाई चालू आहे आणि काय या बाबतीतली सुद्धा चर्चा राज्य शासनाच्या स्तरावर त्या ठिकाणी झाली आणि राज्य शासन किंबवणार शहर नैसर्गिकरित्या वाढत राहणार आहे कुठलंही शहर त्याच्याबद्दल कुणाचं दुमत नाही पण ज्या ग्रामीण भागातली गावं तुम्ही त्यामध्ये घेताय त्या, त्या गावांना तुम्ही काय इन्फ्रास्ट्रक्चरल चेंज देणार आहात हे आपल्याला कमिटमेंट ज्यावेळी आपण देतो ते फॉलो झालं पाहिजे मग याच्याच अनुषंगिक प्राधिकरण झालं होतं आणि प्राधिकरणाच्या माध्यमातून डेव्हलपमेंट होणंही अपेक्षित होतं पण दुर्दैवानं त्या पद्धतीचं डेव्हलपमेंट ग्रामीण भागामध्ये झालेलं दिसत नसल्यामुळे ग्रामीण भागाचं खऱ्या अर्थानं काय होणार या बाबतीतलं संकेत जे हे आहे साधन आहे ते यामुळेच त्या ठिकाणी तया तयार झालंय निश्चितच जर शासन लोकप्रतिनिधी अधिक त्या ग्रामस्थांना तुम्ही विश्वासात घेतलं आणि त्या बाजूनं या ठिकाणी दोघांचा डायलॉग घडवून आणलात पॉझिटिव्ह जर तुम्ही एनर्जी तयार करायची झाली तर तिथं रिझल्ट दाखवावे लागतील आणि जर रिझल्ट असतील तर लोक पॉझिटिव्ह होतील जर तुम्ही त्यामधलं काहीच दिसत नसेल तर निश्चितपणे अनास्था एखाद्या व्यवसायामध्ये तयार होते आणि भीतीचं वातावरण तयार होतं की आपलं नेमकं त्यातनं काय या ठिकाणी फायदा होणार आहे की नुकसान होणार आहे तर त्याची क्लॅरिटी एकदा लोकांच्यामध्ये आली शासनानं सुद्धा प्रशासनानं बाबतीतली क्लॅरिटी हळूहळू त्या ठिकाणी आणणं गरजेचं आहे आणि जी आठ गावं त्यामध्ये घेण्याचा नियोजन त्या ठिकाणी लागले घेतले घेतलेलं आहे त्या आठही गावांना विश्वासात घेऊनच हा पद्धतीचा निर्णय होणं गरजेचं आहे कारण ग्रामीण आणि शहर काय आता माणसंही माणसं एकमेकाच्या